नमस्कार विद्यार्थी मित्रांनो तसेच पालक, मी doctor Vishal Khadse, Leelamadhav medical guidance centre, Nashik. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर आपला हा व्हिडिओ फर्स्ट टाइम किंवा पहिल्यांदा जर बघत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून जी काही महत्त्वपूर्ण अपडेट असेल ही तुमच्यापर्यंत पोहोचेल. ओके, तुमच्या जास्त वेळ न घेता आपण महत्त्वाच्या मुद्द्यावर बोलूयात. हे बघा, MBBSचा पहिला राऊंड झालेला आहे. मॅक्झिमम विद्यार्थ्यांना MBBSचे चांगले कॉलेजेस मिळाले आहेत, काही विद्यार्थ्यांना कॉलेज मिळालेले सुद्धा नाही आहे. ओके, पण आता जे आतुरतेने वाट बघत आहेत हे विद्यार्थी म्हणजे BMSचे विद्यार्थी, बरोबर आहे. तर आता BMS मध्ये सुद्धा एवढ्या विद्यार्थ्यांचे कॉल सतत येतात, सर काउन्सिलिंग कधी चालू होणार आहे, काय होणार आहे आणि पुढील प्रोसेस काय असेल, आम्हाला एवढा एवढा स्कोअर आहे. आता बऱ्याच विद्यार्थ्यांचा मला यावर सुद्धा कॉल आला, सर AIQ Kota म्हणजे काय, ऑल इंडिया कोटा म्हणजे काय, आणि त्यावर आणि जे स्टेट कोटा आहे त्याच्यावर काय डिफरंट असते आणि त्यामध्ये कितीचा डिफरंट असून आम्हाला शीट मिळाली तर पुढील प्रोसेस, स्कॉलरशिप, बेनिफिट वगैरे या गोष्टी मिळतात का? ओके, तर बघा, माझं एक आता प्रत्येकाला सजेशन असेल. आता AIQ Kota हा कोणासाठी उपयोगी आहे आणि कोणत्या विद्यार्थ्यांनी याच्यामध्ये ऍप्लिकेशन करायला पाहिजे, बरोबर आहे. हे बघा, AIQ म्हणजे 15% प्रायव्हेट कोटा. ओके, 15% प्रायव्हेट म्हणजे 15% ज्या काही कॉलेज, ज्या काही हे आहेत शीट आहेत, ह्या प्रायव्हेट कॉलेजच्या शीट असतील, बरोबर आहे. जसं प्रायव्हेट म्हणजे जसं सेमी गव्हर्नमेंट म्हणतो आपण, जसं SMBT medical college जसे नाशिकमध्ये विचार केला, सप्तशृंगी असेल, तुमचं Anjaneya medical college, Matoshri medical college, Indian institute medical college, तुमचं येवल्याचे काही कॉलेजेस असतील, याला काय म्हणतो आपण, हे एक सेमी गव्हर्नमेंट आहे. ओके, पण हे राऊंड थ्रू ऍडमिशन होतं, मेरिट थ्रू, म्हणून आपण सेमी गव्हर्नमेंट म्हणतो. पण हे कॉलेज प्रायव्हेट कॉलेज आहेत, बरोबर आहे. तर प्रायव्हेट कॉलेजला 15% कोटा असतो, तर त्याच्यामध्ये काय प्रोसिजर आहे आणि कोण्या विद्यार्थ्यांनी ते ॲप्लिकेबल केलं पाहिजे, याची काउन्सिलिंग कोण्या विद्यार्थ्यांनी केली पाहिजे. आता स्टेट कोट्याचा आणि जे 15% आपण सांगितलं 15% प्रायव्हेट कोट्याचा, तर कितीचा डिफरंट आहे, यामध्ये कितीचा डिफरंट आहे. ओके, आणि डिफरंट असून सुद्धा याच्यामध्ये किती कट ऑफ लागतो आणि किती मेरिट किती लागतो कोणत्या कॅटेगरी वाईज. तर हे बघा, यामध्ये जर फॉर एक्झाम्पल लास्ट इयरला एक नवीन कॉलेज आलेलं होतं, बुलढाण्याला कॉलेज आलेलं होतं, एक एक्झाम्पल देतो तुम्हाला, तर लास्ट इयरपर्यंत कट ऑफ एक तिथे 280 पर्यंत कट ऑफ गेलेला आहे. जसं तुमचं नवीन कॉलेज ऍड झालं किंवा लास्ट म्हणूनपर्यंत 300 पर्यंत धरा, तर जर या कॉलेजचा स्टेट कोट्याचा जर 300 कट ऑफ लागत असेल तर एक 5 ते 7 मार्कांनी प्रायव्हेट 15% प्रायव्हेटचा जो कट ऑफ आहे ऑल इंडिया AIQ Kota, त्याचा 5 ते 7 मार्कांनी कट ऑफ कमी होत असतो, एवढा काही फरक पडत नाही. जसं याला तुम्हाला 1000 रुपये फीस ही द्यावी लागते रजिस्ट्रेशनच्या वेळेस. ओके, तर त्याला तुम्हाला 52,000 रुपये डिपॉझिट पे करावं लागतं, 50,000 तुमचे रिफंड होतात आणि 2,000 ही तुमची फीस असते. ओके, तर याच्यामध्ये हा ज्या विद्यार्थ्यांना आता फर्स्ट राऊंडचा कट ऑफ बघायचा स्टेट कोट्याचा, बरोबर आहे, तसे AIQ private कॉलेजचा जो काही 15% हे आहे कोटा आहे तो सुद्धा स्टेटचा एक राऊंड किंवा दोन राऊंड झाल्यानंतरच चालू होतो. तर आता फॉर एक्झाम्पल आपण बघायचं याचा कट ऑफ मेरिट किती आहे. जर एखादा जर आता फर्स्ट राऊंडला जर 300पर्यंत मेरिट गेलं, ओके, तर मग विचार करता सेकंड राऊंडपर्यंत एक 5 ते 7 मार्कांनी कमी होईल. ओके, तर आणि विद्यार्थ्याला आपल्याला जर 280 मार्क्स आहेत पण मग 280 पर्यंत लास्ट मोमेंटपर्यंत मिळाली सीट तर मिळेल, पण ती रिस्क वाटेल विद्यार्थ्यांना. मग त्याच्यात एक ऑप्शन काय, AIQ मधून ऑप्शन हे करायचं, प्रेफरन्स लिस्ट करायची. AIQ मधून तुम्हाला गव्हर्नमेंट कॉलेज टाकता येणार नाही, पण AIQ 15% private कॉलेजला तुम्हाला सीट ही अलॉट होऊ शकते. ओके, तर जे बॉर्डरवर आहेत, आता एक अंदाजा आहे आपल्याला की आपल्याला फॉर एक्झाम्पल 250 पर्यंत कट ऑफ येणार आहे. ओके, मग 250च्या खालचा विद्यार्थी जर असेल मग त्या विद्यार्थ्यांनी एक 250च्या खालचा म्हणजे किती, डायरेक्ट 200 एवढाही नाही, 250ला जर स्टेटला मेरिट येत असेल, एक्झाम्पल देतो मी, एवढं मेरिट येईल का नाही हे पुढे आपल्याला बोलता येईल. एक एक्झाम्पल आहे, जर 250 पर्यंत मेरिट येत असेल तर 200 वाल्यांनी तिथं AIQ 15% प्रायव्हेटमधून केलं तर बेनिफिट होत नाही. मग कोणत्या विद्यार्थ्यांनी करायला पाहिजे, ज्याला 240 आहे, 245 समथिंग, एक जास्त कमीत कमी म्हटलं तर 235 मार्क्स आहेत, अशा विद्यार्थ्यांनी जर ऍप्लिकेशन केलं AIQ 15% कोट्यामधून तर त्याला सीट मिळण्याचे चान्सेस हे जास्त आहेत. तर हेच प्रश्नाचं उत्तर आहे प्रत्येक विद्यार्थ्यांचं. सर आमचे बॉर्डरवर मार्क्स आहेत, 250 आहे, 260 आहे, आम्ही कोणत्या कोट्यातून ऍडमिशन घेऊ आणि काय करायला पाहिजे, याची जर काउन्सिलिंग करायची असेल आणि परफेक्ट काउन्सिलिंग करायची असेल तरी सुद्धा आपण करतो. खाली डिस्क्रिप्शनमध्ये नंबर वगैरे आहेत किंवा कमेंट करा, तिथं तुमचा नंबर करा, नंबर टाका, तुम्हाला कॉल येईल आणि सर्व डिटेल्स टाकून तुमची काउन्सिलिंग ही व्यवस्थित पद्धतीने काउन्सिलिंग केली जाईल. कारण स्टेट कोटाची आणि 15% कोटाची काउन्सिलिंग वेगळी असते, याची सुद्धा फी स्ट्रक्चर वेगळं असतं, याच्यात सुद्धा कॅटेगरी बेनिफिट वगैरे या गोष्टी मिळत असतात. हा विद्यार्थ्यांच्या प्रश्नाचं उत्तर आहे. काही घाबरू नका, जरी कमी स्कोर असेल आणि सुद्धा खूप कमी आहेत, महाराष्ट्रातही होत नाही, जस्ट बॉर्डरवर मार्क्स आहेत तरी सुद्धा कन्फर्म ऍडमिशन करायचे तरी घाबरू नका. आतापर्यंत कुठे निर्णय घेतला नसेल किंवा चुकीच्या व्यक्तीकडे निर्णय घेतला असेल तरी सुद्धा आमच्याकडे या 100% आणि शुअर शर्ट तुमचं ऍडमिशन हे करून दिलं जाईल, एवढंच मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगतो. कारण विद्यार्थ्याची इयर लॉस हे व्हायला पाहिजे नाही, कारण की नेक्स्ट इयरला नीट एक्झाम कशी येणार आहे, काय येणार आहे, कोण्या पद्धतीने परीक्षा घेतली जाणार आहे, क्वालिफाय होणार आहोत आपण की नाही होणार आहोत, यावर पण भरपूर काही गोष्टी डिपेंड आहे. ओके, जर खरंच व्हिडिओ महत्त्वपूर्ण वाटला असेल तर तुमच्या गरजू मित्रांपर्यंत नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना ह्या व्हिडिओचा बेनिफिट होईल. आणि आतापर्यंत जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून जी महत्त्वपूर्ण अपडेट आम्ही व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू, ती जी नोटिफिकेशन आहे ती लगेच जर सबस्क्राईब केलं असेल तर तुमच्यापर्यंत पोहोचेल. ओके, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you, धन्यवाद.